कधी वाटतं का की गडबडलेल्या शहरापासून दूर निसर्गाच्या कुशीत काही खास क्षण घालवावे? आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशाच एका जागी, कोकणच्या हिरव्या कुशीत Pushkar agro tourism येथे. चिपळूणातून बिवली गावात आल्यावर थोडं पुढे या शांत वळणदार वाटा तुम्हाला घेऊन जातात Pushkar agro tourism येथे. रस्ता असा की जणू निसर्गाने स्वतःचा गालिचा अंथरलेला आहे. इथे वाऱ्याची थंडी, शांततेचा अनुभव तुमचं स्वागत करतो. इथे आल्यावर एक क्षणासाठीही वाटत नाही की आपण शहराजवळ आहोत. शांतता आणि हा हिरवाईने नटलेला परिसर खरंच एका स्वप्नासारखं वातावरण आहे. लहान मुलांसाठी खेळायला मोकळी जागा, मोठ्यांसाठी विश्रांतीची सोय आणि सगळ्यांसाठी निसर्गात हरवण्याचा अनुभव. इथे मोठा स्विमिंग पूल सुद्धा आहे आणि रेन डान्सची सोय आहे. राहण्यासाठी आणि खाण्यासाठी उत्तम सोय. इथे तुम्ही तुमच्या कॉर्पोरेट मीटिंग्स, सेलिब्रेशन्स आयोजित करू शकता. Pushkar agro tourism ही फक्त फिरायला येण्यासाठी नाही, तर ही एक परफेक्ट डेस्टिनेशन वेडिंग आणि मोठ्या कार्यक्रमाची जागा आहे. मोठ्या कार्यक्रमासाठी मोकळं लॉन, खास सजावट आणि निसर्गाच्या साक्षीने घडलेले सोहळे.
नमस्कार मंडळी, माझ्यासोबत आहेत Pushkar agro टुरिझमचे ओनर पुष्कर सदानंद चव्हाण. मी त्यांना एवढंच विचारेन की आपल्या या ॲग्रो टुरिझमची सुरुवात कशी झाली आणि या ठिकाणी लोक आल्यानंतर त्यांना कुठकुठल्या सुविधा या ठिकाणी या ॲग्रो टुरिझमच्या मार्फत मिळत आहेत.
नमस्कार, मी Pushkar chavan. साधारण 2021 साली माझ्या वडिलांनी आणि मी असं ठरवलं की आपण कोरोनातून म्हणजे नुकतंच बाहेर पडलो होतो आणि हे आमचं प्रायव्हेट फार्म हाऊस होतं. पण नंतर आम्ही डिसाईड केलं की साधारण बिझनेस दृष्ट्या असं हे ठिकाण आहे की नक्कीच पर्यटन साठी ते अनुकूल आहे. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की पुष्कर कृषी पर्यटन केंद्र नावाने आपण हे केंद्र सुरू करावं, जेणेकरून आपल्या चिपळूणातील आणि जवळपासातील जे नागरिक आहेत त्यांना एक करमणुकीचं ठिकाण इथे मिळेल. 2021 पासून ते आज 2025 या 4 वर्षामध्ये अनेक बदल या हळूहळू होत गेलेत, कारण की कुठली गोष्ट लगेच होत नाही, त्याला वेळ जावा लागतो. आणि इथे बघू शकता की आता हे नवीन स्विमिंग पूल आपण बांधला आहे, तिथे धबधब्यासारखं पाणी वरतून पडतं, तेही तुम्हाला मी दाखवतो. तसेच आता ही साधारण 30 बाय 45चा स्विमिंग पूल आहे. तसंच आपल्या इथे अशी व्यवस्था आहे, आता सध्या 11 रूम आपल्याकडे आता आहेत. 4 साधारण डिलक्स रूम आहेत, त्याच्यापेक्षा एकदम हायफाय रूम असतील त्याही आपल्याकडे आहेत. त्यामुळे चॉईस नागरिकांना उपलब्ध आहे. तसंच आपल्याकडे आता सध्या 2 स्विमिंग पूल आहेत, एक लहान आणि एक छोटा, म्हणजे एक कॉमन आणि एक प्रायव्हेट. जे राहणारे आहेत त्यांच्यासाठी आपण वेगळा स्विमिंग पूल आहे आणि जे कॉमन आहेत त्यांना एक नवीन स्विमिंग पूल आपण केलेला आहे. तसंच आपले कॉन्फरन्स हॉल, डॉर्मेटरी हॉल, तसेच लग्नासाठी एक व्यवस्थित मोठा हॉल, साधारण 100-200 लोकांचं लग्न आपल्या इथे आरामात होऊ शकतं. तसेच आपल्या इथे लॉन आहे, तिथे आपण चांगला कार्यक्रम, बर्थडे असेल, कुठला घरगुती कार्यक्रम असेल, हा आपण नक्कीच करू शकतो. तसंच इथे क्रिकेट खेळण्यासाठी आपण एक मैदान तयार केलेलं आहे, तेही ह्याच्या नागरिकांसाठी उपलब्ध आहे. तसेच इथे शेततळं, तिथे आपण मासे सोडले, म्हणजे कृषी पर्यटन केंद्र म्हणजे त्याच्यात कृषीचा विषय येतो, त्यामध्ये शेततळ असेल, आंबा लागवड, काजू लागवड, कोकम लागवड, नारळ लागवड, तसेच गाईचा वाडा. म्हणजे इथे आम्ही जे नागरिक आपलं पर्यटकांना चहा देतो, ती सुद्धा आम्ही इथले लोकल गाईच्या दुधाची म्हणजे प्युअर दुधाची देतो, त्यामुळे ते नक्कीच त्यांना आवडतं. तसेच गांडूळ खत निर्मिती असे काही प्रयोग आपण केलेले आहेत आणि ते पर्यटकांना आपण दाखवत आहोत किंवा सल्ले देत आहोत की असं तुम्ही पण करा, असं आम्ही करत आहोत. तर नक्कीच तुम्हाला विनंती करतो की आपल्या दृष्टी Rohit khapare यांच्या माध्यमातून हे आपण नक्कीच पसरवाल आणि आपल्या पर्यटनाचा फायदा आपल्या सर्वांना होईल अशी आशा व्यक्त करतो.
माझा Pushkar agro tourism मधला अनुभव अगदी मंत्रमुग्ध करणारा होता. तुम्हालाही निसर्गाच्या कुशीत असा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा Pushkar agro टुरिझमला नक्की भेट द्या.